राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्यावर काल अकोला येथील शासकीय विश्रामगृहात मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला व मिटकरींची गाडी सुद्धा मनसे सैनिकांनी फोडली होती. त्यानंतर 13 मनसे कार्यकर्त्यांवर अकोला पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर अकोला येथील मनसे सैनिक चांगलेच आक्रमक झाले होते. मात्र यात मनसे सैनिक जय मालोकार यांचे काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अमोल मिटकरी यांच्या वाहनाची तोडफोड केल्यानंतर जय मालोकार यांच्या छातीमध्ये दुखत असताना त्यांना तातडीने रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले. मात्र उपचारादरम्यान जय मालोकार यांचा मृत्यू झाला. सदर घटनेने अकोला जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. जय मालोकार यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी आता मनसे नेते राज ठाकरे हे अकोला येथे येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी मनसेच्या 13 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेत. यामध्ये पंकज साबळे, कर्णबाळा दुनबळे, सचिन गालट, अरविंद शुक्ला, ललित यावलकर, जय मालोकार, मंगेश देशमुख, सौरभ भगत, रुपेश तायडे, दीपक बोडखे, मुकेश धुरपडे, गणेश वाघमारे, प्रशांत अनभरे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता या सर्व प्रकरणात पोलीस मनसे सैनिकांचा शोध घेत आहेत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.